नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लटकनला ज्यावेळेला कपडा कमी पडतो त्यावेळेला काय करायचं आहे का, तर कसं होतं, साडीचा कलर वेगळा असतो आणि त्यावेळेला कपडा आपल्याकडे नसतो, तर ब्लाऊज पीसच्या साईडला जरासं कुठं तर कॉर्नर असतो साडीच्या ह्याचा, थोडीशी पट्टी असते, तर त्याचं असं घ्यायचं आहे आणि आपल्याला जे ल लटकनचा कपडा हवा हवा आहे तो त्या साईजमध्ये त्या एका साईडला असं जोडून घ्यायचं आहे आणि असं उलटं करून शिवून घ्यायचं आहे त्याला आणि राहिलेला कपडा कट करून टाकायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने करायचं आहे. आणि ज्या साईडला कपडा लावलेला असतो ना त्याच साईडला असं फोल्ड करायचं आहे आणि आपली जी काही लेस आहे किंवा लटकन आहे ते त्याच्यामध्ये हे करायचे आहे, असं नॉडमध्ये शिवून घ्यायचे आहे. आणि अशा पद्धतीने बघा किती छान सुंदर आणि अशा पद्धतीनं कमी कपड्यामध्ये लटकन होऊन जाते. का तर एक एक वेळा खूप प्रॉब्लेम होतो की आपल्याला त्याच्यामध्ये लटकनमध्ये दोन प्रकारचं करायचं असं, परंतु त्याला आपल्याला कपडा शिल्लक नसतो, तर त्यावेळेला हे अशी आयडिया करायची आहे. त्याच्यामुळे खूप छान अशी लटकन दिसायला पण खूप छान दिसते आणि सुपेरियर काम दिसतं. बघा, हे आता मी दुसरी लटकन तुम्हाला इथं करून दाखवते. अशा पद्धतीने हे जोडून घ्यायचं आहे आणि मध्ये फोल्ड मारायचा आहे. सेम प्रोसिजर करायचे आहे, मी पहिल्या लटकनला केले ना तसंच हे शिवून घेऊन दोन्ही साईडनं असं शिवून घ्यायचं आहे आणि शिवून झालं की राहिलेला कपडा हा कट करून टाकायचा. तर माझं बघा ब्लाऊज पीसला साईडला थोडंसं साडीचा कपडा शिल्लक होता, मी त्याचीच अशी लटकन केलेली आहे. अशी आपली दोरी घालायची आहे त्याच्यामध्ये आणि त्याला शिवून घ्यायचं आहे आणि खूप छान कमी कपड्यामध्ये होतं, असं टेन्शन येत नाही की कमी कपडा आहे आता माझी लटकन होईल का नाही किंवा काय, असं काही नाही. थोडं थोड्या कपड्यामध्ये असं ट्रिक वापरून आपण करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा किती छान आणि सुंदर लटकन झालेले, अगदी कमी कपड्यामध्ये होऊन जाते. अशा पद्धतीने नवनवीन टिप्स तुमच्यासाठी पुन्हा परत घेऊन येईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद.